Welcome to सखी सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सर्वात प्रथम सर्व माझ्या नाताळ साजऱ्या करणाऱ्या बहीण भावांना नाताळाच्या खूप खूप शुभेच्छा. आमच्याकडे नाताळ साजरा नाही केला जात, पण आम्ही या दिवशी बिर्याणी बनवतो. चला तर आजची रेसिपी खूप खमंग आणि खूप अशी टेस्टी झालेली आहे. खूप सुंदर अशी रेसिपी झाली आहे. एक किलो चिकनमध्ये मी आज चिकन बिर्याणी, सूप आणि चिकनची रस्सा भाजी एवढे पदार्थ बनवलेले आहेत. खूप साधी सिंपल पण मस्त अशी रेसिपी झाली होती. घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत हे पदार्थ सर्वांनाच खूप खूप आवडले आणि एक किलो चिकनमध्ये परफेक्ट अशी बिर्याणी, रस्सा भाजी आणि अळणी चिकन कसे बनवायचे हे सविस्तर मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेले आहे. नाताळाच्या निमित्ताने नक्की एकदा याप्रमाणे ही डिश बनवून पहा, खूप खूप टेस्टी लागेल, घरातील सर्वांनाच खूप खूप आवडेल. आणि तुम्ही एवढे सगळे पदार्थ एकाच वेळी बनवले हे पाहून घरातील सर्वांनाच खूप आनंद होईल. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूयात. या ठिकाणी मी मस्तपैकी एक किलो चिकन जे तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहे. यामध्ये असणारे जेवढे मला शक्य होईल तेवढे एक्स्ट्राचे पाणी मी काढून टाकले आहे. आलं, लसूण, कोथिंबीर आणि मिरची हे मिक्सरमध्ये काढून घेतलं आहे. हे खडे मसाले जे आहेत ते तांदूळ शिजवून घेण्यासाठी म्हणजेच आपल्याला बिर्याणीचा भात बनवण्यासाठी घेतले आहेत. मिक्सरमध्ये वाटण जे आहे ते करून घेतलं आहे. या ठिकाणी मी अर्धा किलोची बिर्याणी बनवणार आहे, तर अर्धा किलो चिकनसाठी मी अर्धा किलो तांदूळ वापरला आहे. जेवढे काही खडे मसाले मी तुम्हाला दाखवले होते ते मी एक लिटर पाण्यामध्ये ते पाणी गरम करून, पातेल्यामध्ये पाणी गरम करून त्यामध्ये सर्व खडे मसाले टाकले आहेत आणि अर्धा किलो तांदूळ जो आहे बासमती तांदूळ तो मी मस्त धुवून घेतला आहे आणि धुतल्याबरोबर लगेचच या गरम पाण्यामध्ये शिजण्यासाठी टाकून दिला आहे. आपल्याला सर्वात प्रथम बिर्याणीसाठीचा तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. प्लेटमध्ये मी खडे मसाले जेवढे सांगितले होते तेवढे मी मसाले मस्त यामध्ये टाकले आहेत. चवीनुसार मीठही ॲड केलं आहे. गॅसची फ्लेम थोडीशी हाय केली आहे आणि हाय फ्लेमवरती आपल्याला हा भात जो आहे तो एटी पर्सेंट किंवा ऐंशी टक्के आपल्याला हा भात कुक करायचा आहे. यासाठी आपल्याला साधारणपणे आठ ते नऊ मिनिटाचा वेळ लागतो. आठ ते नऊ मिनिट हाय फ्लेमवरती ठेवल्यानंतर मस्त असा तांदूळ एटी पर्सेंट कुक झालेला असतो. या तांदळामधलं एक्स्ट्राचं पाणी काढून टाकायचं आहे आणि आपल्याला रेसिपीची पुढची प्रोसेस पाहायची आहे. गॅसची फ्लेम मी आता बंद केली आहे. पातेल्यावरती झाकण ठेवून आपल्याला यामधलं एक्स्ट्राचं जे सगळं पाणी आहे ते काढून टाकायचं आहे आणि हा जो गरमागरम भात आहे तो मोठ्या आकाराच्या एखाद्या पीठ मळण्याच्या परातीमध्ये पसरून घ्यायचा आहे, म्हणजे तो पटकन थंड होतो. सगळ्यात भारी क्वालिटीचा मी या ठिकाणी तांदूळ वापरला आहे. पातेले खूप गरम आहे.
यातली सर्व वाफ जी आहे ती आपल्याला हलके हलके हलवू हलवून काढून टाकायची आहे किंवा मोठ्या ताटामध्ये जर तुम्ही ट्रान्सफर केला तर तुमचे काम लवकर उरकते होऊ शकते. मस्त असा हा जो राईस आहे तो शिजला गेला आहे. आता आपण पुढची प्रोसेस पाहूयात. या ठिकाणी मी एका पॅनमध्ये बरंचसं तेल घेतलं आहे. साधारणपणे अडीचशे ग्रॅम एवढं हे तेल असेल आणि यामध्ये मी आता आठ ते दहा चिरून घेतलेले जे कांदे आहेत ते आपल्याला तळून घ्यायचे आहेत. कांदा तळण्याची प्रोसेस कंप्लीट झाली की आपला अर्धा स्वयंपाक उरकल्यासारखा होतो. मस्त असा कांदा हाय फ्लेमवरती मी तळून घेत आहे. कांदा तळण्यासाठी साधारणपणे आपल्याला दहा मिनिटाचा तरी वेळ जातो. हा कांदा आपण आदल्या दिवशीही किंवा अगोदरही तळून घेऊ शकतो, पण मी स शक्यतो जो कांदा आहे तो अगोदर तळून ठेवत नाही, जेव्हा पाहिजे तेव्हाच कांदा तळते. मस्तपैकी सर्व कांदा तळून झाला आहे. आता आपण भाजी बनवण्याची जी प्रोसेस आहे ती करून घेणार आहोत. सूपही आपण लगेचच बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी दोन्ही जे chikan आहेत ते अर्धे अर्धे केले आहे. अर्धा किलो chikan सेपरेट केले आहे आणि दुसरे अर्धा किलो chikan जे आहे ते सेपरेट केले आहे. तर आता सूप आणि भाजी दोन्ही आपण एकत्रच बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी गॅसवरती पातेल्यामध्ये तीन ते चार चमचे तेल ॲड करून ठेवलं आहे. जे तेल आपण कांदा परतण्यासाठी किंवा कांदा तळून घेण्यासाठी वापरले आहेत पूर्ण तेच तेल आपण या सर्व पदार्थामध्ये वापरणार आहोत. तर थोडासा कांदा आणि टोमॅटो हलकासा चिरून घेतला होता, तो हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत मस्त परतून घेतला. त्यामध्ये अर्धा किलो जे chikan आहे ते टाकून दिले. वरून थोडंसं हळद आणि मीठ ॲड केलं. हळद मीठ ॲड केल्यानंतर वरून थोडीशी कोथिंबीरही लगेच ॲड करायची आहे आणि यावरती झाकण ठेवून आपल्याला याला एक तीन ते चार मिनिटाची मस्त वाफ काढून ठेवायची आहे. वाफ काढत असताना गॅसची जी फ्लेम आहे ती मीडियम ठेवायची आहे. हलकीशी एक वाफ काढून घेतल्यानंतर आपल्याला याला एकदा हलवून घ्यायचं आहे. चिकनचे पीसेस हलवून हलवून घ्यायचे आहेत. यामधील जे पाणी आहे सुटलेलं थोडंसं ते पाणी पूर्णपणे आटू द्यायचं आहे. पाणी जर पूर्ण आटलं तर आपले सूप आणि आपली भाजी दोन्ही खूप टेस्टी होते. म्हणून मी आता हे पाणी आटण्यासाठी परत एकदा दोन ते तीन मिनिटाची याला वाफ देऊन घेत आहे. आता पाणी जे आहे चिकनमधलं, चिकनला आता खूप छान असं पाणी सुटलेलं आहे. वरून मी थोडीशी थोडंसं जे खोबरं आहे ते टाकलं आहे. तर साधारणपणे हे पन्नास ग्रॅम एवढं खोबरं जे आहे ते मी किसून यामध्ये टाकलं आहे. खोबरं किसून घेतल्यानंतर खोबरं जे आहे ते पाणीही थोडंसं शोषून घेतं आणि पटकन chikan जे आहे ते थोडंसं कोरडं होऊन जातं. शेजारच्या गॅसवरती गरम पाणी ठेवलं होतं, तर साधारणपणे दोन ग्लास एवढे मी गरम पाणी यामध्ये ॲड केले आहे. आता याला मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला तीन ते चार मिनिट अजून शिजून घ्यायचं आहे. जर chikan थोडंसं कडक असेल तर शिजण्यासाठी थोडासा वेळ लागतो. अर्धा झाकण ठेवून आपल्याला छानपैकी हे chikan शिजण्यासाठी ठेवायचं आहे. मध्ये मध्ये थोडंसं हलवत राहायचं आहे. आता बिर्याणीची बाकीची राहिलेली तयारी करूयात. या ठिकाणी अर्धा किलो chikan साईडला आपण काढून ठेवले होते, त्या चिकनवरती मी थोडीशी हळद टाकून घेतली आहे. त्यानंतर थोडेसे लाल तिखट टाकले आहे, थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आहे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे बिर्याणी मसाला टाकला आहे. लक्की बिर्याणी मसाला आहे तो आणला होता, तो मी टाकला आहे. पूर्ण पॅकेट टाकलेले आहे दहा रुपयावाली. त्यानंतर परतून घेतलेला जो कांदा आहे तोही वरून ॲड केला आहे.
सॉरी, परतून नाही, तळून तळून घेतलेला जो कांदा आहे तो वरून ॲड केला आहे. आणि सर्वात अगोदर मी जे तुम्हाला कोथिंबीर आलं लसूणचं जे वाटण दाखवलं होतं आणि मिरचीचं ते आता ॲड करून घेतलं आहे. असे वाटण केल्याने बिर्याणीला टेस्ट जी आहे ती खूप खूप सुंदर येते आणि ताजा ताजा कांदा जो आहे तो परतून घातल्यानंतर ही बिर्याणी खूप खमंग होते. म्हणून मी ही स्टेप बिर्याणी करताना नेहमी फॉलो करते. त्यानंतर या ठिकाणी मी अडीचशे ग्रॅम एवढं दही वापरलं आहे. दही घातल्यानंतर सर्व जे chikan आहे ते व्यवस्थित मॅरिनेट करून झाले आहे. सॉरी, मीठ मी यामध्ये टाकलं आहे. मीठ मी तुम्हाला सांगायचं विसरले. चवीनुसार मी यामध्ये थोडंसं मीठ घातलं आहे. मस्तपैकी चिकनला मॅरिनेट होण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. वरती मी तीन ते चार हिरव्या मिरच्या ठेवल्या आहेत मुद्दामच. त्यानंतर अर्धा जो कांदा शिल्लक राहिला होता तळलेला तो कांदा, अर्धी वाटी खोबरं, थोडंसे आलं लसूण आणि कोथिंबीर वाटून घ्यायची आहे. आता आपल्याला जे कांद्यातलं तेल शिल्लक राहिलं होतं ते तेल आपल्याला एका मोठ्या पातेल्यात ओतून घ्यायचं आहे. या पातेल्यामध्ये आपल्याला आता बिर्याणी बनवून घ्यायची आहे. साईडला chikan जे आहे ते शिजत आहे भाजी करण्यासाठी. आता मॅरिनेट झालं जे chikan आहे तर याला आता दहा मिनिटे तरी मी मॅरिनेट होऊ दिले आहे. आणि नंतर एका मोठ्या आकाराच्या पातेल्यामध्ये मी याला तीन ते चार चमचे तेल घालून यामध्ये सर्व जे chikan आहे ते टाकून दिलं आहे. त्याला तीन ते चार मिनिटाची सगळ्यात पहिलेची पहिल्या स्टेपची जी वाफ आहे ती हलकीशी काढून घेतली आहे आणि परत यावरती झाकण ठेवलं आहे. झाकण ठेवत परत मी याला तीन ते चार मिनिटाची एक वाफ काढून घेतली आहे. आता या बिर्याणीसाठी शिजायला ठेवलेलं जे आपण chikan आहे त्याला खूप छान असे पाणी थोडेसे हलकेसे सुटलेले आहे. एकदा सर्व chikan व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आपण भाजी बिर्याणी या सर्व प्रोसेस आपण सोबत करत आहोत म्हणून माझे दोन्ही गॅस जे आहेत ते पॅक आहेत आणि खूप फास्ट पद्धतीने मी आजचा हा स्वयंपाक करून घेत आहे. वाटण जे आहे ते मी करून घेतलं आहे. पॅनमध्ये थोडंसं तेल जे आहे ते शिल्लक होतं. आपण अडीचशे ग्रॅम तेल या ठिकाणी वापरलं आहे. आता मी जो सुक्का मसाला टाकला तो लक्की chikan मसाल्याचा सुक्का मसाला आहे. तर हा मी एक पॅकेट पूर्णचे पूर्ण पॅकेट टाकून दिलेला आहे. थोडीशी काश्मीरी लाल मिरची पावडर टाकली आहे आणि आपण जो काही मसाला तयार केला होता आत्ता मिक्सरच्या भांड्यामध्ये तो जो मसाला आहे तो मी टाकला आहे. तळून घेतलेलं तळून घेतलेला कांदा, खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीरीचा हा फक्त मसाला आहे. आणि यामध्ये आपण एक चमचा लक्की chikan मसाला, सॉरी एक पॅकेट लक्की chikan मसाला टाकला आहे. या ठिकाणी सूप जे आहे आपलं ते रेडी झालं आहे. मी ते गॅसवरून खाली उतरून घेतलं आहे आणि यापैकी अर्धं जे सूप आहे ते आपल्याला आता मुलांना खाण्यासाठी ठेवायचं आहे आणि अर्ध्याच राहणाऱ्या सूपची आपण चिकनची रस्सा भाजी तयार करणार आहोत. हा मसाला छानपैकी आपल्याला परतून घ्यायचा आहे. एका साईडला chikan जे आहे बिर्याणीसाठी लागणारं ते शिजत आहे आणि एका साईडला आपण हा मसाला परतून घेत आहोत. मसाला छानपैकी मस्त परतल्यानंतर हा आपण chikan जे आहे ते अर्धा अर्ध केलं आहे. शिजलेलं चिकनसूप मी बाजूला काढून ठेवलं आहे.
आणि या राहिलेल्या अर्ध्या चिकनमध्ये आपल्याला हा परतून घेतलेला जो मसाला आहे तो ॲड करायचा आहे. माझ्या गॅ किचनवरती खूप घाण झालेली आहे, पण पर्याय नाही, स्वयंपाक जोपर्यंत पूर्ण उरकत नाही तोपर्यंत त्याला स्वच्छही करता येणार नाही. आता परतून घेतलेला जो मसाला आहे तो आपल्याला या अर्ध्या आपण काढून ठेवलेल्या जे सूप आहे त्यामध्ये ओतून घ्यायचा आहे. सध्या हे भांडं गॅसवरती नाही, खालीच आहे. ज्या पॅनमध्ये आपण मसाला परतून घेतला होता त्याच पॅनमध्ये पटकन पाणी ॲड करायचं आहे आणि जेवढी आपल्याला भाजी हवी आहे तेवढं पाणी गरम करून घ्यायचं आहे. आणि आता भांडं जे आहे, ज्या भाज ज्या भांड्यामध्ये आपल्याला भाजी करायची आहे ते जे भांडं आहे ते आता गॅ गॅसवरती ठेवायचं आहे आणि गरम केलेलं जे पाणी आहे ते यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. जेवढा आपल्याला रस्सा हवा आहे तेवढं यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. याची फ्लेम जी आहे ती मीडियम करून ठेवायची आहे. आता शेजारच्या गॅसवरती आपण जे chikan आहे बिर्याणीसाठीचं तेही मस्त शिजून घेत आहोत. आणि इकडंही वरून मी थोडीशी लाल मिरची पावडर टाकली होती या भाजीमध्ये, तीही एकदा थोडीशी हलवून घेऊयात. लाल मिरची पावडर टाकायला मी विसरले होते. गॅसची फ्लेम आता मंद केलेली आहे आणि मस्तपैकी रस्सा भाजी उकळत आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे, कारण साधारणपणे पाच मिनटं तरी मी ह्या भाजीला मी छान उकळून घेतले आहे. तोपर्यंत आपले chikan जे शेजारच्या गॅसवरती शिजायला ठेवले होते बिर्याणीसाठी जे ते खूप छान मस्त असे शिजले आहे. त्याला तरीही खूप छान आणि खूप सुंदर अशी आली आहे. आता हे या मोठ्या आकाराच्या पातेल्यामधून आपल्याला ट्रान्सफर करून घ्यायचे आहे. तर अर्धा किलो हे chikan आपल्याला बिर्याणीसाठी रेडी करून घेतलेलं आहे, शिजून घेतलेलं आहे. एटी पर्सेंट याला कुक केलेलं आहे, ट्वेंटी पर्सेंट कुक करणे बाकी आहे. सॉरी, ऐंशी टक्के शिजून घेतलं आहे, वीस टक्के शिजणं बाकी आहे. तरी तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशी आलेली आहे. हा सर्व स्वयंपाक मी फक्त आणि फक्त एक तासामध्ये करून घेतला आहे. खूप मस्त असे हे chikan शिजलेले आहे. आता आपल्याला याला बिर्याणीला थर द्यायचे आहेत. तर त्याच पातेल्यामध्ये मी अर्धा ग्लास तांदूळ शिजून घेतानाचे जे पाणी होते ते पाणी मी नेहमी काढून ठेवते. कधी कधी बिर्याणी खूप कोरडी कोरडी होते, पण ही जर प्रोसेस केली तर अजिबात बिर्याणी कोरडी होत नाही. तर या ठिकाणी ज्या पातेल्यामध्ये आपण chikan शिजून घेतलं होतं त्यातलं chikan आपण ट्रान्सफर करून घेतलं आहे. त्यामध्ये अर्धा ग्लास जे आहे ते तांदूळ शिजल्याचे जे शिल्लक ठेवलेले पाणी होते ते मी ॲड केलं आहे. वरून थंड झालेला जो आपला राईस आहे तो दोन प्लेट टाकून घेतला आहे. या ठिकाणी आता बिर्याणीचे आपण दोनच थर देणार आहोत. तर सर्वात खालच्या थरामध्ये थोडंसं जे chikan आहे ते कमी टाकून घेतलं आहे. वरच्या थरामध्ये आपण chikan जास्त टाकणार आहोत. आता वरची लेअर जी आहे ती आपण देऊन घेत आहोत. तर वरच्या लेअरसाठीही मी जो भात आहे तो यावर यामध्ये टाकून घेत आहे. खूप मस्त आणि खूप मोकळा सळसळीत असा हा राईस शिजून घेतला होता आणि नंतर हलकासा मुलांना टेस्ट करण्यासाठी दिला होता, तर खूप छान याची टेस्ट येत होती. थोडासा थोडासा कांदा मी एका साईडला ठेवला होता, त्या कांद्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर ॲड करून घेतली आहे. आणि वरून आपल्याला आता हा सेकंड थर जो आहे बिर्याणीचा चिकनचा तो लावून घ्यायचा आहे.
यावेळेला आपल्याकडे जेवढं काही chikan शिल्लक आहे ते सर्व chikan या थरामध्ये आपल्याला टाकून द्यायचं आहे. अर्धा किलोच्या बिर्याणीमध्ये chikan chikan बिर्याणीमध्ये दोनच बिर्याणीचे थर होतात, तीन किंवा चार होत नाहीत. आणि वरून आता राहिलेला जो काही राईस आहे तो सर्व राईस स्प्रेड करून द्यायचा आहे. आपली भाजी तयार झालेली आहे आणि सूपही तयार झालं आहे. फक्त शिल्लक आहे ते बिर्याणीला दम देणं एवढंच काम आपलं शिल्लक आहे. सर्वात खाली आपण अर्धा ग्लास तांदूळ शिजलेलं पाणी ठेवलं होतं. ही टिप अजिबात विसरायची नाही. असे केल्याने तुमचा भात खूप मऊ आणि खूप छान असा होतो. तर आता वरून जो शिल्लक राहिलेला तांदूळ आहे तो मी टाकून दिला आहे आणि थोडंसं कोथिंबीर आणि कांदाही टाकलेला आहे. आपलं chikan एवढं छान आणि मस्त शिजलं गेलं होतं की खूप जास्त तूप वगैरे वापरायची गरज लागली नाही. भाजी या ठिकाणी खूप छान अशी सेट होत आहे. आजच्या पदार्थांमधलं आपलं फक्त बिर्याणीला दम देणंच बाकी आहे. मस्तपैकी बिर्याणीला दम देण्यासाठी आता मी हे पातेलं तयार करून ठेवलं आहे. बिर्याणीला मस्त आपल्याला दम द्यायचा आहे. जेव्हा कधी आपल्याला खूप घाई असते तेव्हा आपण ही प्रोसेस करून ठेवू शकतो. असंच पातेलं उचलून जर फ्रीजमध्ये ठेवलं आणि जेव्हा आपल्याला आयत्या वेळेला बिर्याणी खायची आहे त्यावेळेला जर आपण याला हलकासा दहा ते पंधरा मिनिटाचा दम दिला तरी आरामात पटकन बिर्याणी होते. आता आपल्याला बिर्याणीला मस्त एकदा दम देऊन घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मी वरून तीन ते चार चमचे साजूक तूप यामध्ये ॲड करत आहे. मस्तपैकी आपल्याला एकदा यावरती तूप ॲड करून घ्यायचं आहे. साधारणपणे तीन ते चार चमचे एवढं मी यामध्ये तूप ॲड केलं आहे. आणि आता आपल्याला यावरती मोठ्या आकाराचं एक झाकण ठेवायचं आहे. अगदी ऐनवेळी बिर्याणी बनवण्याचा हा बेत झाला आहे. झाकण असं ठेवायचं आहे की एक कणही वाफ जी आहे ती बाहेर गेली नाही पाहिजे. तर या ठिकाणी मी गॅसची फ्लेम अतिशय लो केली आहे. अतिशय लो फ्लेम आहे. व्हिडिओमध्ये जरी तुम्हाला असे वाटत असेल की खूप हाय आहे, पण नाही, खूप लो फ्लेम मी करून ठेवली आहे. वरून एक मोठ्या आकाराची जी परात आहे ती उलटी ठेवली आहे. अशी परात ठेवल्याने सुद्धा बिर्याणीला दम खूप छान असा बसतो. पीठ वगैरे काही लावण्याची खूप गरज पडत नाही. आणि या पद्धतीने आपल्याला बिर्याणीला पंधरा ते वीस मिनिट मस्त असा दम द्यायचा आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती खूप लो ठेवायची आहे. आता चिकनची रस्सा भाजी जी आपण केली आहे ती खूप छान आणि खूप मस्त अशी सेट झालेली आहे. तुम्ही एकदा पाहू शकता. भाजीचा आणि चिकनचा कलरही तुम्ही पाहू शकता आणि भाजीचे टेक्स्चर तर खूपच सुंदर असे आलेले आहे. आमच्याकडे लाईट येत जात आहे त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होत आहे, त्यामुळे सॉरी, पण भाजी खरंच खूप सुंदर आणि खूप छान अशी झालेली आहे. एकदा सर्व भाजी व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. ही आपली रस्सा भाजी आता खाण्यासाठी तयार आहे. आता वेळ आहे बिर्याणी चेक करून घेण्याची. तर मस्त असा बिर्याणीलाही दम बसलेला आहे. खूप छान अशा वाफा ज्या आहेत त्या बाहेर निघत आहेत आणि जो वरचा राईस आहे तोही खूप छान असा फुलला गेला आहे. खूप मस्त आणि खूप टेस्टी अशी बिर्याणी झालेली आहे. झाकण खोलल्यानंतर खूप मस्त असा वास येत आहे. चिकनही खूप छान नंतर मस्त असे दमले गेले आहे. बिर्याणी आता आपली सर्व करण्यासाठी तयार आहे. जोपर्यंत आपण जेवणाची तयारी वगैरे करतो, कांदा, टोमॅटो, कोशिंबीर चिरून घेतो, तोपर्यंत आपल्या बिर्याणीला खूप छान असा दम निघतो. या ठिकाणी मी आता बिर्याणी जी आहे ते एका भांड्यामध्ये, थोडीशी बिर्याणी एका भांड्यामध्ये काढून घेतली आहे. ही मला माझ्या बहिणीला द्यायची आहे खाण्यासाठी. खूप छान आणि खूप टेस्टी मस्त अशी बिर्याणी झालेली आहे. त्यानंतर सूपही खूप छान झाला आहे आणि रस्सा भाजी खूप छान झाली आहे. ही मला तिला देऊन यायचं आहे. ती माझ्या घराच्या वरच्या ठिकाणी राहते. तिन्ही पदार्थ खूप छान, खूप सुंदर असे झालेले आहेत आणि खूप कमी वेळामध्ये हे मी बनवून तयार केले आहेत. एक किलो चिकनमध्ये मी तीनही पदार्थ बनवले आहेत. हे ताट मी माझ्या मुलासाठी सर्व केले आहे. त्याला खूप मस्त अशी डिश खायला खूप आवडते, पण तो नेहमी खाली सांडवतो, म्हणून मी त्याला नेहमी देताना दोन प्लेटमध्ये खायला देते. खाली मोठं ताट ठेवते आणि वर छोटं ताट ठेवते, मग त्याला व्यवस्थित या सर्व पदार्थांचा आनंद घेता येतो. याप्रमाणे मी ही डिश बनवली होती. खूप छान आणि खूप टेस्टी झाली होती. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की एकदा तीनही पदार्थ याप्रमाणे बनवून पहा. खूप छान, खूप खमंग आणि खूप टेस्टी होतात. खायला तर खूप छान असे लागतात. रेसिपी आवडल्यास खरंच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूयात अशाच एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना टेक केअर, बाय बाय.